नमस्कार, मी ज्योती कराळे ठाकूर, अ, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडमध्ये ॲज अ सिल्वर डायरेक्टर म्हणून काम करते. अ, हे सर आहेत, यांना यांच्या वडिलांसाठी आपण अ, रियांश अमृत ज्यूस दिलं होतं आणि डायबोजी दिलं होतं. तर आपण त्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने रिझल्ट आला आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे अमृत ज्यूस आपण सुधाकर पाटील सर यांच्या माध्यमातून दिलं होतं, तर आपण त्यांना विचारूयात की कशा पद्धतीने रिझल्ट आलाय. सर, बोला.
अ, मॅडम, मी वडिलांसाठी घेतलं होतं अमृत ज्यूस. तर अ, आता वडील एक ते दीड महिन्यापासून घेत आहेत आणि पहिलं त्यांची शुगर अडीचशे ते तीनशे लेवलला असायची, जी आता मी अ, आठ दिवसापूर्वी रिपोर्ट केला होता, त्याच्यामध्ये एकशे आठ एकशे दहाच्या रेंजला अ, दाखवली गेली आणि अ, त्यांना कम्फर्टेबल पण आता फील होत आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही.
क्या बात आहे.
युरिनला पण पहिला खूप त्रास व्हायचा, आता सगळं ओके आहे.
येस येस
म्हणजे एकंदरीत अमृत ज्यूसचा त्यांना चांगला रिझल्ट आला.
छान रिझल्ट. आणि तुम्ही तुम्ही फॅमिलीमध्ये सर्वच घेताय, तुम्ही आणि आई पण घेतायत ना?
हो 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 मी सुद्धा आता चालू केलंय आणि माझी आई सुद्धा घेतेय, तिला सुद्धा त्यामध्ये कम्फर्ट फील होतंय आणि मला सुद्धा आहे, ठीक आहे. मला सुद्धा शुगरचा प्रॉब्लेम आहे, मी वडिलांचं पाहून चालू केलंय आणि लवकरच माझा रिझल्ट सुद्धा समोर येईल.
येस, छान. येस येस तर तुम्हाला काय वाटतं सर, लोकांपर्यंत आपण अमृत ज्यूस पोहोचवणं गरजेचं आहे की नाही?
नक्की नक्की, अमृत ज्यूस लोकांपर्यंत गेलंच पाहिजे. याआधी खूप प्रकारची औषधं ट्राय केले, पण रिझल्ट हंड्रेड पर्सेंट कुठलाच नव्हता आला. तर पहिल्यांदा असं झालंय की एखाद्या औषधाने आपल्याला रिझल्ट मिळतोय, तर नक्की ते घरोघरी पोहोचलंच पाहिजे.
Thank you so much sir.
Thank you madam.
Thank you. पहा तुम्ही, किती सुंदर रिझल्ट आहे आपल्या अमृत ज्यूसचा.